चल, शूज घालत जा, जा डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
आमचा मुलगा, आमच्या मुलग्याला उद्याच्या नाही मम्मीने घालवायचं.
बॅग कुठे?
उद्याच्या त्याला घालवायला जायचं तो.
मला वाटलं मला चालत नाही अजून.
काय तुला चाललाय, काय झालं?
वाटलं.
वाटलं विटलं काय नाही, 10:30 बरोबर त्याला घालवून लागलं माझ्या पायाला.
बाईकवर.
झालं काय?
या तुम्ही पण.
घेतले.
घेतली घेतली तर.
किती किती आहे?
Bye bye.
पप्पा त्यांच्यापेक्षा.
स्वप्नांश.
बाय.
दिसत नाहीये. संध्याकाळचे 8 वाजून 20 मिनटं झाली आहेत आणि मी आत्ता ब्लॉग बनवायला लागली आहे. सकाळपासून मी काही शूट नाही केलं. दुपारपर्यंत मी व्यवस्थित होते, काही त्रास वगैरे नव्हता आणि अचानक 6 वाजल्यापासून ना म्हणजे कंबर पण दुखायला सुरू झाली आणि पोटात पण थोडं थोडं दुखायला लागलं आहे. असं म्हणजे स्टिचेसनाच दुखल्यासारखं व्हायला लागलं आहे, माहिती नाही कशामुळं दुखायला लागलं आहे नेमकं. तर मी झोपली आहे, जवळजवळ 1 तास झाला मी झोपली आहे, पण कंबर काही कमी येत नाही आहे दुखायची. तर आता पेनकिलर गोळी खाईन जेवण झाल्यानंतर. आणि बाळाला पण झोपवलं आहे, ती पण झोपली आता. आणि आता मला असं वाटते की तिला मी झोपवलं आहे खरं, आणि रात्रीच्या आता 1:30-2 वाजेपर्यंत ती जागी राहील आता उठल्यानंतर, कारण काल रात्री पण ती 2 वाजता झोपली आणि त्यामुळं सुधीरची 2 दिवस झालं झोपच होत नाही आहे. उद्या सुट्टी आहे म्हणून एक बरं आहे. आणि सुधीर आता येत आहेत आणि मला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं आहे, तर मी त्यांना आणायला सांगितले. आता ते मक्यांचे पोटॅटो बाईट्स ते खूप टेस्टी लागतात, तर ते आणायला सांगितलेत मी आणि आता ते तळणार आहे आणि गरम गरम मस्तपैकी खाणार आहे. मी अशा ठिकाणी राहते जिथे काहीच खायला म्हणजे असं बाहेरचं मिळत नाही, काय असेल ते आपल्याला घरातच बनवून खावं लागतं आहे. कधी कधी अशी आपल्याला बाहेर खाण्याची क्रेविंग होती ना, मग अशा वेळी मग मी ते मक्यांचे पोटॅटो बाईट्सच आणायला सांगते सुधीरला आणि तेच मस्तपैकी फ्राय करते आणि खाते. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी बसली बाळासोबत. बाळ छानपैकी खेळतंय आणि स्वप्नांशी आत्ताच माझ्याशी भांडून गेला की तू माझ्याकडे लक्ष देत नाही आहेस आणि जास्त माया तू बाळाचीच करतेस, तर थोडा चिडला.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि बाळ उठलेलं आहे. तर बाळासोबत आम्ही खेळत बसलो, बाळाला औषध वगैरे दिलं आणि छानपैकी मोठमोठ्याने मोठमोठ्याने आता म्हणजे किंचाळती ती, इतका मोठा आवाज काढते ना, मला वाटतं बिल्डिंगमधली सगळी झोपलेली माणसं आवाजाने जागी होणार आहेत. आणि स्वप्नांश बाहेर आहे, मोबाईल बघत बसलाय तो, चिडलाय तो माझ्यावर. <clears throat> आधी 4 वर्ष झालं म्हणजे तो एकटाच होता, त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे लाड झालेत घरात. आणि आता बाळ आल्यामुळं असं त्याला वाटतं की बाळाकडेच सगळेजण लक्ष देत आहेत, म्हणून थोडा तो अपसेट झाला होता मगाशी. तर तो मम्मीकडे जाऊन बसलोय आता, मम्मी पप्पांच्याकडे. आणि बाळाला औषध वगैरे पाजलोय आम्ही. आणि बाळ आता काय झोपायचं नाव घेत नाही आहे, किती वाजता झोपते माहिती नाही. आणि उद्या सुधीरला सुट्टीच आहे. तर हे आहे आमचं बाळ सोनुली. सोनुलीनं कुणाचा शर्ट घातलाय? तिला म्हणजे शर्ट घातलाय आतमध्ये तिचा, आणि त्याच्यावरती तिने दाद्याचा शर्ट घातलाय ब्ल्यू कलरचा. आणि आतमध्ये हा म्हणजे शर्ट, हा वरचा शर्ट स्वप्नांशचा आहे आणि आतला शर्ट तिचा आहे. आणि हा शर्ट आता छोटा व्हायला लागला. ॲक्च्युली मी घेताना 6 महिन्यापर्यंतचे ड्रेस घेतले होते, पण तिला ते ड्रेस सगळे छोटे व्हायला लागलेत आता. म्हणून मम्मीने मगाशी तिथे स्वप्नांशचा शर्ट होता तर तो घालूया म्हटली, कसा दिसतोय म्हणून तिला घातलाय. आणि आमची सोनुली बरोबर दादासारखीच दिसत आहे, है की नाही? दादाच्या शर्टमध्ये दादासारखी दिसतीये. आणि आमची सोनुली मला वाटते आता एक 4-5 दिवसात पालती पडेल. एका कुशीवर होती ती पूर्णपणे, आणि एका कुशीवर ती म्हणजे दुपारी पालती पडली पण होती स्वतः स्वतः, म्हणजे झोपेतच. मग मी तिला परत सरळ केलं आणि पूर्ण एका साईडला होते आणि पालतं पडायचा चांगला प्रयत्न चाललाय, है की नाही सोनुली? 4-5 दिवसात पालतं पडणार ना आमचं बाळ सोनूला? आहा, दादा कुठे गेला? दादा रुसून गेला बाहेर. होय, दादा रुसून गेला बाहेर. बाळाला सारखं सारखं घेते म्हणून मम्मा. पिल्लू पिल्लू, काय झालं? काय झालं सोनुली? आहा सोनुली, औषध पिलं सोनुलीने आणि सगळं थोडं चिकट चिकट झालंय तोंडाला. ते ओल्या कपड्यांनी नंतर पुसून घेणार मग मी, है की नाही? औषध लागलेलं.
पिल्लू काय बघतय, काय बघते बाळ? आणि पिल्लूच्या आयलॅशेस किती छान आहेत आमच्या पिल्लूच्या, हे की नाही? एकदम मस्कारा लावल्यासारख्या दिसत आहेत. होय, आयलॅशेस मस्कारा लावल्यासारख्या दिसत आहेत बाळाच्या, मोठ्या मोठ्या. हे बुधवार आणि दुपारचे वाजतात 12 आणि आमची परत साफसफाई चालली आहे. आणि आज बुधवार असल्यामुळे सुधीरला सुट्टी आहे आणि ड्रिल मशीन आम्ही कुठे ठेवलं ते सापडत नाही आहे. आणि मला असं वाटते की बहुतेक ह्याच्यामध्ये असेल, बेडच्या आतमध्ये असेल, तर बेडच्या या सगळ्या अशा फळ्या काढायला पाहिजेत. हा बेड बनवताना ना ह्या ज्या फळ्या आहेत त्या अटॅच केलेल्याच नाही, त्या अशाच ॲज it is ठेवलेल्या आहेत. त्यामुळे काही पण सामान काढायचं असलं तर ह्या सगळ्या फळ्या काढायला लागतात आणि मग काही सामान असेल ते त्यातलं घ्यायला लागते. तर सुधीर सगळ्या फळ्या काढत आहेत आणि असं सगळं मी सामान ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ड्रिल मशीन कुठं आहे ते बघायचं आहे, कारण ड्रिल मशीनची आता गरज आहे बऱ्याच कामांसाठी. मी बघते. आपल्याला कार्ड पण शोधायचं ना सिलेंडरचं.
हम्म, हम्म.
यात तर काय नाही. कुठं मी, कुठं कॅमेरा, कुठं तुम्ही, कुठं उभारलाय, चाललंय काय? असं तंद्रीत करू नका ना. आणि गॅसचं सिलेंडरचं कार्ड ना यांनी कुठं ठेवलं सापडत नाहीये एवढ्या पसाऱ्यामध्ये, त्यामुळे हे सगळं काढून मला शोधावं लागत आहे. असं कसं काय ठेवलंय ते कार्ड? तर नेहमी वरतीच असायचं. होय,
तिथल्या तिकडे त्या रूम मध्ये होतं.
कुठल्या?
तिथं वरती ठेवायचं आपण.
होय की मग इथं आणल्यानंतर तुम्ही ठेवलं कुठं ते नेमकं, म्हणजे किंवा तिकडनं आणताना कशात ते टाकलं?
तेच आता आठवण झाली मला.
काय पण करून शोधलं पाहिजे ते. काय पण करून कशात पण असेल ते ठेवून कसं येईन मी?
काय पण करून शोधलं तर काय असलं तर शोधणार ना, असलं तर ठेवून आलं असणार तिथं बरोबर.
असलं तर काय जाणार कुठं आहे ते? गॅसचं कार्ड ठेवून कसं येईन?
सिलेंडरचं कार्ड सापडलं आहे, पण ते तिकडच्या बेडरूममध्ये नव्हतं. तिथल्या बेडरूममधला सगळा पसारा काढला, बेडमध्ये सगळं बघितलं, पण तिथे काही सापडलंच नाही. शेवटी या बेडरूममध्ये आलो आणि या बेडरूममध्ये या कबर्डमध्ये ते कार्ड होतं, ते पण त्यांच्या फाईलमध्ये होतं. ज्या फाईलमध्ये त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स होते ना, त्या फाईलमध्ये ते कार्ड होतं. मी आधीच त्यांना सांगितलेलं की ती फाईल बघा, पण त्यांनी बघितली नव्हती फाईल, त्यामुळे उगाच म्हणजे विनाकारण त्या खोलीतला सगळा पसारा काढायला लागला आणि त्याच्यामध्येच तासभर गेलाय आमचा. आणि बाळ उठलं होतं आणि परत झोपली ती. <laughs> सोनुली सोनुली गाढ झोपली परत. आणि मम्मी पप्पा गेलेत मार्केटला, स्वप्नांश पण गेला त्यांच्यासोबत मार्केटला. आणि या रूममध्ये म्हणजे अजून एक माझ्याकडे बेड होता ना, तो मी देऊन टाकला इथल्या आदिवासी लोकांना, कारण तो काय मी वापरणारच नव्हते. नवीन बेड घ्यायचा आहे या बेडरूममध्ये. तोपर्यंत या अशा गाद्या अंथरलेल्या आहेत. इथे गादी अंथरलेली आहे आणि तिकडे एक साईडला एक गुंडळून ठेवली आहे. आणि इकडे मम्मी पप्पांच्या सगळ्या बॅगा ठेवलेल्या आहेत. तर ना असा पसारा बघून बघून आता माझं डोकं फिरायला लागलं आहे. मला तर वाटले सुधीरला एक 4 दिवसाची सुट्टी असावी, म्हणजे 4 दिवसाच्या सुट्टीमध्ये सगळं घर छानपैकी डेकोरेट होईल. पण 4 दिवसाची काही एक दिवसाची पण सुट्टी मिळणं मुश्किल झालं त्यांना. तर मम्मी पप्पा येतील आता थोड्या वेळात भाजीपाला घेऊन. स्वयंपाक वगैरे सगळा मम्मीच करून गेली. मी आज वेळाने उठले. मी आज मला वाटते 9:15 वाजता उठली आहे. त्याच्यानंतर मग 10:30 वाजता बाळाची मालिश वगैरे केली आणि मालिश केल्यानंतर मग मम्मीनेच बाळाला झोपवले.
दिसत नाही,
आणि आम्ही दोघं जण आज सुट्टी असल्यामुळं घराची साफसफाई आमची परत चालू झालेली आहे.
दिसत नाही,
काय आलं
नाही दिसत आहे थोडं.
नाही आहे हातोडा पण, म्हणजे कुठल्या गोष्टी कुठं काय काय कुठं ठेवलेत ना.
होती ते ते त्या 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 दिवशी काढलेलं होतं.
होच की, मग ते असणार आहे. थांबा बघते मी, तुम्हाला सापडणार नाही. आता आम्हाला पाहिजे हातोडा. ड्रिल मशीन शोधायचा प्रयत्न केला, प्रयत्न नाही, ड्रिल मशीन पण आम्ही शोधायला लागलो सकाळपासून, तर ड्रिल मशीन काही सापडलेलं नाही आहे. त्या रूममध्ये पण नाही, या रूममध्ये पण नाही आहे आणि हॉलमध्ये पण नाही आहे. मला तर असं वाटायला लागले की तिकडच्या क्वार्टरमध्येच राहिलं की काय ते ड्रिल मशीन. आणि आता आम्हाला पाहिजे हातोडा, कारण ना कपडे वाळत घालायला मी जे स्टँड ऑर्डर केलं होतं ॲमेझॉनवरून, ते मी स्टँड अजून जोडलेलं नाही आहे. ते जोडायचं स्टँड मला, पण त्याच्या अगोदर मला म्हणजे बाल्कनीमध्ये जागा आहे, तर बाल्कनीमध्ये दोऱ्या मारून मला त्याच्यावरती कपडे वाळत घालायचे आहेत. तर त्या दोऱ्या बांधण्यासाठी आता पाहिजे हातोडा. तर चला, बाळ पण चांगलं झोपलेलं आहे आणि आता बाकीची कामं करणार आहे. आणि आजचा आता हा व्लॉग मी इथेच संपवणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye.
म्हणजे मला कपडे वाळत घालायला इझी पडेल. तर चला, बाळ पण चांगलं झोपलेलं आहे आणि आता बाकीची कामं करणार आहे. आणि आजचा आता हा व्लॉग मी इथेच संपवणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye.